नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मर्दानी दसरा नियोजन बैठकीला गाव सारा जमा झाला. मानकरी खांदेकरांचा ग्रुप विमा उतरवण्याचा निर्णय. भारतीय लोकदैवत जेजुरीच्या लक्षवेधी मर्दानी दसरा उत्सवाच्या नियोजन बैठकीला जेजुरीकर ग्रामस्थ सारा ऐतिहासिक मल्हारराव राष्ट्रीय स्मृती छत्री मंदिर येथे जमा झाला होता. संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेणाऱ्या मर्दानी दसरा परंपरा आणि सोयीसुविधा नियोजन बैठकीचे आयोजन येथे करण्यात आले होते. या दरवर्षीप्रमाणे मर्दानी दसऱ्यातील सामील होणाऱ्या मानकरी खांदेकरी सह खंडा बहादर यांचा ग्रुप विमा उतरवण्याचे देवस्थान कमिटी अध्यक्षांनी आश्वासन दिले आहे. त्यास प्रतिउत्तर म्हणून ग्रामस्थांनी ट्रस्टला जमत नसल्यास ग्रुप विमा उतरवण्याचा निर्णय या आयोजन बैठकीत घेण्यात आला. खरं तर अठरा पगड जाती धर्माचे लोकदैवत असलेल्या खंडोबा देवाचा दसरा परंपरा आणि धार्मिक रीतिरिवाज नुसार दरवर्षी येथील ग्रामस्थ मानकरी गावकरी आणि मंदिर संस्कृती उपासक गुरव वीर कोळी गडशी समाज शेकडो वर्षापासून करीत आला आहे. सदर दसरा लक्षवेधी असल्याने देशविदेशातून लोक हा मर्दानी दसरा पाहायला येत असतात. या उत्सव सोहळ्यात रीतिरिवाजानुसार मंदिर प्रदक्षिणानंतर गडाच्या भव्य दगडी प्रवेशद्वारातून पायरी मार्गावरून वजनदार पालखी सीमोल्लंघनाकरिता नेण्यात खांदेकरी मानकऱ्यांची मर्दानी चढाओढ होत असते. आजपर्यंत ही मर्दानी परंपरा अबाधित ठेवण्याचे श्रद्धा भक्तिपूर्वक काम ग्रामस्थांनी के ठेवले आहे. इतकेच काय तर श्रद्धा ग्रामस्थांनी तीनशे वर्षापूर्वीचा आणि बेचाळीस किलो वजनाचा ऐतिहासिक महाखंडा चित्तथरारक कसरतीद्वारा करून दाखवण्याचे कौशल्यही खंडा बहादरांनी केले आहे. सध्या ही ऐतिहासिक शस्त्र विजयादशमीचा मानकरी ट्रस्ट कमिटीने पत्र्याच्या लोखंडी पेटीत ठेवला आहे. जयाद्री कुशीतील नयनरम्य असा दोन पालख्यांच्या भेटीचा विजयादशमी सोहळा लक्षवेधी ठरतो. या सोहळ्याचे सर्वपरत्व आयोजन मानपान रीतिरिवाज परंपरेनुसार पिढ्यानुपिढ्या जेजूरकर करत आले आहेत. विजयादशमी शिस्तबद्ध आणि शांततेत पार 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 करण्याकरता नियोजन आयोजन बैठकीत खांदेकरी मानकरी मंडळ अध्यक्ष जालिंदर खोमणे, पालखी मानकरी सचिन पेशवे, राजाभाऊ पेशवे, माळवतकर पाटील, खोमणे, नाईक, कुडाळकर, मोहरकर, कुदळे, झगडे, बारबाई, दीडबाई, सातबाई, अगलावे, हरिश्चंद्रे, सेवेकरी, खाडे, बेलसरे, गाडगे, सोनवणे, विरकर, बयास, गोडसे, मोरे, शेरे, वास्कर, भापकर, मुलाणी, पानसरे, उबाळे, जगताप, रत्नपारखी, शिंदे, बारसुडे, डिकळे, भालेराव समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. तर मार्तंड देवस्थानचे अध्यक्ष मंगेश घोणे, ॲडव्होकेट पारुंग पांडुरंग थोरवे, ॲडव्होकेट विश्वास पानसे आणि जेजुरी पोलीस नगरपालिका प्रतिनिधी उपस्थित होते. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.